दोन मित्र आणि अस्वल. एका गावात राम व श्याम नावाचे दोन जिवलग मित्र राहत होते. राम हा शरीराने बारीक व श्याम हा थोडा जाड होता. एकदा ते दोघे दुसऱ्या गावात जायला निघाले. त्यांनी आपसात असे ठरविले की प्रवासात जर एखाद्यावर काही संकट आले तर दुसऱ्याने त्याला मदत करावी. वाटेत पुढे जाताना त्यांना एक अरण्य लागते. तेव्हा त्यांच्यासमोर एक अस्वल येते व ते त्यांच्या अंगावर धावून येते. त्या दोन मित्रापैकी राम हा बारीक व चपळ असल्यामुळे जवळ असलेल्या झाडावर चढून बसतो. पण श्याम हा जाड असल्यामुळे त्याला पळणे शक्य नव्हते व झाडावर पण चढता येत नव्हते. तेव्हा तो आपला श्वास कोंडून मेल्याचे सोंग घेऊन जमिनीवर पडतो. अस्वल त्यांच्या जवळ येऊन त्यांच्या कानाजवळ हुंगून बघतो आणि हे प्रेत आहे असे समजून त्याला काहीही उपद्रव न करता तो निघून जातो. अस्वल गेल्यावर झाडावर चढलेला राम खाली उतरून आपल्या सोबतच्या मित्राला विचारतो, श्याम, त्या अस्वलाने तुझ्या कानात काय सांगितले? श्याम उतरला, अस्वलाने मला सांगितले की तुझ्यासारख्या लबाड मित्राच्या शब्दावर पुन्हा विश्वास ठेवू नकोस. तात्पर्य, खरा मित्र तो जो संकटात.